नमस्कार, माझं नाव मधुरा महेश देशपांडे आहे. मी डॉक्टर डेसर्डा पब्लिक स्कूल 6वी इंग्लिश मीडियममध्ये शिकते. उद्या गोकुळाष्टमीच्या निमित्ताने मी गोपालकाला बनवण्याची recipe तुम्हा सर्वांना सांगणार आहे. चला तर मग पाहूया की गोपालकाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं. हे आहे घट्ट ताजं दही, चवीप्रमाणे आपण साखर घेऊ शकतो, चवीप्रमाणे मीठ, अद्रक आणि मिरचीची पेस्ट, भिजवलेली हरभऱ्याची डाळ, हे जाड पोहे भिजवलेले, मुरमुरे, लाह्या, काकडी. आपण काकडीचे छोटे छोटे पीसेस करून घेतले, कोथिंबीर आणि डाळिंब. चला मग आपण सुरुवात करूया आपल्या recipe साठी. सर्वात पहिले आपण दही घेऊया. आपण मस्त दह्याला फेटून घेऊया. त्यात आपल्याला साखर टाकायची आहे. मीठ, आपण चवीप्रमाणे मीठ टाकू शकतो. आपण याच्यामध्ये अद्रक आणि मिरचीची पेस्ट टाकणार आहे. आपण 1-2 चमचे भिजवलेली हरभऱ्याची डाळ, आपण ह्याच्यामध्ये आता पोहे टाकणार आहे. मुरमुरे, आणि लाह्या, काकडीचे तुकडे, डाळिंब आणि वरतून थोडीशी कोथिंबीर. आता आपण ह्याला हलवून घेणार आहे. आपण याच्यात अजून थोडेसे डाळिंब टाकून घेणार आहे. हा तयार झाला आपला मस्त गोपालकाला.
हा तयार झाला आपला मस्त गोपालकाला.